माझ्याकडे आहे ते सोडतो.
चालतं.
साहेब काय आपले ट्रान्सपोर्टेशनला पैसे दे जातात, भयानक पैसे जातात ट्रान्सपोर्टेशन. मला म्हणजे म्हणजे मी पण साहेबांना म्हटलं, जर का तुमच्याकडं हे मिळत असेल जागा बियाणं, तर तिथं प्रोडक्शन केलं आम्हाला परवडतं जागेवर. आणि तिथल्या इथं आम्हाला सप्लाय बी करायला बरं पडते. तिकडनं एक 400-500 बकेट घेऊन गेलं म्हणजे तिथल्या इथं लोकल देता येते. अहो एका रोपाला 55-60 पैसे ट्रान्सपोर्टेशन जाते की नाही, तेच आम्ही लई वाईट केलं. तुमच्याकडे बियाणं मिळत असणार ना भरपूर? कारखान्याची जर एकर 2 एकर जागा असेल तर तिथे एक 20भर लेबर झाली तर इकडनं व्हिडिओ दिसतो. आता हे सूर्य बरोबर डोक्यावर असल्यामुळे व्हिडिओमध्ये पाणी दिसत नाही.
हम्म. बरोबर आहे. नर्सरी रोपांना पाणी द्यायचं जर जुगाड पाहिजे असेल तर हे अशा पद्धतीने हा कॉक आणि हे पाणी अशा पद्धतीने चालू आहे.
साहेब आम्ही हे सगळ्यात पहिलं नर्सरी ह्याच्यामध्ये आम्ही डेव्हलप केली आहे रेन पाईपचं. कारण काय लेबर प्रॉब्लेम असल्यामुळे लई वेळ लागायला लागला. दुसऱ्या तुम्ही लावल्या की आम्ही परत करू शकतो ना.
बल्कमध्ये पाणी देण्यासाठीचं जुगाड आहे हे.
असं इथून थोडं फरक पडतो. हा, उन्हामुळे फरक पडतो. माझ्याकडे इकडच्या.